नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापुरातील बांधकाम कामगार योजनेत कामगारांची फसवणूक, भ्रष्टाचार असे जो सावळा गोंधळ चालू आहे त्यास सोलापूरचे सहाय्यक कामगार आयुक्त जबाबदार असल्याचे आरोप संयुक्त कामगार सेनेचे संघटनेचे विष्णू कारमपुरी महाराज, बालाजी सराटे, अंगद जाधव, गणेश बड्डू, सुहेल शेख यांनी केला आहे. सोलापूर जिल्हा बांधकाम कामगारांच्या योजनेत विविध कामगार लाभ मिळवण्यासाठी व बांधकाम कामगार नोंदणीत बोगस नोंदणी व कामगारांकडून पैसे घेऊन वस्तू व पेटी देणे, ठेकेदारांची मनमानी, सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयातील कर्मचारी, खासगी दलाल अशा सर्वांच्या संगनमताने मोठा भ्रष्टाचार व बांधकाम कामगारांची फसवणूक होत आहे. या सर्व सावळा गोंधळास सोलापूरचे सहाय्यक कामगार आयुक्त हे जबाबदार आहेत, कारण संयुक्त कामगार संघटनेच्या वतीनं महाराष्ट्र कामगार सेना, संघर्ष कामगार संघटना, सह्याद्री कामगार संघटना, बहुजन पॅन्थर सेना, संघर्ष कामगार संघटना, भ्रष्टाचार विरोधी संघटना या संघटनेने दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सदर भ्रष्टाचार व ठेकेदाराची मनमानी थांबवण्यास टोकन पद्धत बंद करण्याची मागणी केली. त्यावेळी सहाय्यक कामगार आयुक्तांनी तक्रार मान्य करून टोकन पद्धती व शिबिर बंद करण्याचे आश्वासन दिले, परंतु त्यानंतरही शेकडो कामगारांना ठेकेदार पैसे घेऊन टोकन वाटप करीत आहेत व राजकीय पक्ष शिबिर घेणे घेत आहेत. म्हणून याविरुद्ध निवेदन देण्यासाठी संयुक्त कामगार संघटनेच्या पदाधिकारी गेले असता कामगार आयुक्तांचा पत्ताच नव्हता. त्यामुळे सरकारी कामगार अधिकारी गायकवाड यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या नंतर वाटप करण्यात आलेल्या टोकन आणि शिबिर रद्द ठरवून त्यांचे बिले अदा करू नये अशी मागणी केली. विष्णू कारमपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देणाऱ्या शिष्टमंडळात बालाजी सराटे, गणेश बड्डू, अंगद जाधव, सुहेल शेख यांचा समावेश होता.
सोलापुरातील प्रमुख अशा पाच संघटनेने मिळून महाराष्ट्र कामगार सेनेच्या नेतृत्वाखाली जो बांधकाम कामगारामध्ये योजनेमध्ये जो भ्रष्टाचार सुरू आहे, जे लुटालूट सुरू आहे, भ्रष्टाचार हा शासनाचा पैशाचा असतो, हे नालायक लोक कामगार, महिला, गरीब बांधकाम कामगाराकडून लुटत आहेत. अशा या भ्रष्टाचारामध्ये, लुटालूटमध्ये पूर्णपणे सुसूत्रता यावी म्हणून आम्ही प्रयत्न केला, करत आहोत. त्यानुसार तीस तारखेला तीस सप्टेंबर रोजी निवेदन दिलं सहाय्यक कामगार आयुक्तांना की ताबडतोब हे टोकन पद्धत आणि शिबिरे बंद करा.
अशा प्रकारे निवेदन दिल्यानंतर सहाय्यक कामगार आयुक्तांनी आत्ताच्या आत्ता मी सगळं त्या टोकन पद्धत आणि शिबिरं बंद करतो अशा प्रकारचं आम्हाला आश्वासन आश्वासन दिलं. आम्ही विश्वास ठेवला आणि ते बघता काल दोन दिवसापासून तो ठेकेदार हजारचे पंधराशे, पंधराशे तर दोन हजार टोकन वाटला प्रत्येक कामगार मागं. आता माझ्या सहकारीने सांगितलं अंगदनी की हजार रुपये घेतात, नवे साहेब दोन दोन हजार रुपये घेत आहेत. अशा प्रकारचा ते भ्रष्टाचार सुरूच आहे आणि मोहोळ आणि पंढरपूरमध्ये शिबिर सुद्धा झालेले आहेत. त्याहून भयंकर अशी गोष्ट या ठिकाणी घडलेली आहे की जे शिबिर घेण्याचं पत्र सहा महिन्यापूर्वी दिलं ते फाईल तपासता भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार राष्ट्रवादी गट या लोकांचं पत्र फाईलमध्ये आहेत. म्हणजे राजकीय लोकांना देणं नाही असं असताना सहाय्यक कामगार आयुक्तांनी या ठिकाणी राजकीय लोकांना शिबिरे घेण्यास परवानगी देत आहे. यावरून पूर्णपणे सत्तेचा गैरवापर, सत्ताधाऱ्यांचा गैरवापर, कामगार मंत्र्यापासून का मुख्यमंत्र्यापर्यंत, महसूल मंत्र्यापर्यंत सर्व त्या ठिकाणी सत्ताधारी पन्नास खोके बस झाले नाहीत, आता गरिबांचे खोके घ्यायला निघालेले आहेत. अशा यांना धडा शिकवण्यासाठी आमचा सकाळपासून सहाय्यक कामगार आयुक्तांना आम्ही सकाळपासून फोन करतोय, पाची संघटनेचे पदाधिकारी फोन करतो आम्ही, फोन उचलत नाही. आणि या ठिकाणी आल्यानंतर सरकारी कामगार अधिकारी गायकवाड साहेब म्हणतात की अजून साहेब इथं आले नाहीत, साहेब येऊ द्या अशा जिओल्यानं म्हणतात. परंतु या बाबतीमध्ये फोन न उचलणं आणि आम्हाला वारंवार दोन तीन तासापर्यंत बसवणं, अरे तुम्ही काय बसवतो दोन तीन तास, आम्ही दोन तीन दिवस आधी अर्धनग्न बसणार आहोत, हे सुद्धा इशारे आम्ही काय मागच्या वेळेला दिलेले आहे, आता सुद्धा आम्ही देतोय. आम्ही नुसतं नाही तर पाचशे काम बांधकाम कामगारांना घेऊन येऊन पूर्ण या ठिकाणी घेराव घालून अर्धनग्न आम्ही आंदोलन करणार आहोत. याद राखा, आज सोलापुरामध्ये पालकमंत्री आहेत, पालकमंत्र्यांना सुद्धा भेटण्याचा आम्ही प्रयत्न करतो, जातो, भेटला ठीक आहे, नाहीतर त्यांनी सुद्धा त्या पालकमंत्री ते, ते सत्ताधारीच आहे, भेटायला दिला तर याच्यामध्ये ताबडतोब बंद करा, गरीब कामगारांना न्याय द्या, भ्रष्टाचार बंद करा, टोकन पद्धत बंद करा. आणि ते मस्तवाल असलेला तो कोण आहे ठेकेदार सूरज आहे म्हण, चांद आहे का सूरज मला माहीत नाही, परंतु सूरज आहे म्हण, त्या सूरजला सांगतो तो सूरज डुबल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.